गोष्टीची प्रतीक्षा बीडकरांना होती, ती प्रतीक्षा संपलेली आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतात की आज बीडच्या रुळावरून रेल्वे धावलेली आहे. गेल्या अनेक दशकांपासून या रेल्वेचा जो अट्टहास होता, अनेक आंदोलन देखील या रेल्वेसाठी झालेली होती, मात्र यासाठी ही रेल्वे का येत नाही अनेक प्रश्न देखील उभा केले जात होते. मात्र आता ही रेल्वे आज धावलेली आहे. सकाळी 9 वाजल्यापासून नागरिक या ठिकाणी गर्दी करत होते आणि दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान ही रेल्वे आज बीडमध्ये दाखल झालेली आहे. जी बीडकरांची इतक्या वर्षांची जवळजवळ 60 वर्षांपेक्षा अधिक वर्ष या रेल्वेची वाट बीडकरांनी पाहिलेली आहे आणि आज ती प्रतीक्षा जी आहे ती पूर्णपणे संपलेली आहे. अखेर रेल्वे बीडमध्ये धावलेली आहे. आज अनेक नागरिक आपल्या सोबत आहेत, तर त्यांचीच काय नेमकं आजची भावना आहे, नेमकं बीड जिल्ह्यामध्ये काय जो उत्सव आहे हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, गेले अनेक वर्ष पाहतायत बीडचा या रेल्वेचा प्रश्न गेले अनेक दशकं हा असाच प्रलंबित होता, मात्र आज प्रत्यक्षात रेल्वे बीड शहरामध्ये तुम्ही पाहतायत, काय वाटतं?
आज खरं पाहिलं तर खूप क्रांतिकारांनी आणि नेत्यांनी बीड रेल्वेसाठी खूप प्रयत्न केले होते आणि त्यांचं आज खरं स्वप्न साकार झालेलं आहे आणि बीड जिल्ह्याला आज रेल्वे आल्यामुळं प्रत्येक बीडवासी आज आनंदात आहे.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर या बीडच्या रेल्वेसाठी अनेकांनी संघर्ष केला, अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला, मोठमोठाले आंदोलन झाले, दशकावर दशकं गेले, मात्र आज रेल्वे आज आपल्या घरात आली आहे असंच सगळ्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं?
तर बघा, भारताच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष होऊन गेलेत आणि त्याच्यानंतर बीडला रेल्वे आली ह्याचा अर्थ खूप विकास झाला असं काही नाही. याच्यामध्ये कोणत्याही नेत्याचं योगदान नाही, कारण त्यांचं योगदान कधी आम्ही गृहीत धरलं असतं की स्वातंत्र्याच्या 10, 15, 20, 25, 30, 50 वर्षानंतर जर रेल्वे आली असती तर इथल्या नेत्यांना आम्ही धन्यवाद दिले असते. परंतु आंदोलकांनी बरेच आंदोलने केले, काही लोकांना जीव गमावं लागले, त्याच्यानंतर रेल्वे आली आणि आज रेल्वे आली, परंतु प्रत्यक्षात ही फक्त टेस्टिंग आहे आणि हे इन्स्पेक्शन कमिटी या ठिकाणी आली, त्यांना आम्ही निवेदनही दिले की बीड रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी निवेदन दिलं. त्याचबरोबर बार्शी नाक्यावर एक दुसरं स्टॉप व्हावा म्हणूनही निवेदन काही लोकांनी दिलेलं आहे. परंतु बीडला रेल्वे आली याच्यात आम्हाला आनंद होतो आहे. बीड हे भारताच्या नकाशावर पाहिलं तर जवळपास सेंटरला येतं आहे आणि भारतातलं सगळ्यात मोठं रेल्वेचं जंक्शन हे बीड होऊ शकतं, परंतु इथले सत्ताधारी हे काबिल नव्हते म्हणून हे झालं नाही. परंतु आलं आहे, उशिरा का होईना आलं आहे, म्हणून बीडच्या सर्व जिल्ह्यातल्या जनतेला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. या रेल्वेचा सदुपयोग करा. बीडमध्ये काही विकास नाही म्हणून तुम्ही रोजगारासाठी मोठ्या शहरात जा, नगरला जा, पुण्याला जा, मुंबईला जा, त्या ठिकाणी रोजगार बघा. तुम्हाला बीड जिल्ह्यातले कोणतेही नेते रोजगार देणार नाहीत. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, रेल्वेचं पण मी अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नक्कीच यामध्ये काय म्हणतात की बरेच वर्ष पाहतायत की रेल्वेसाठी वाट बघत होते, आज रेल्वे आले, काय?
मला ते सांगण्यासाठी एक खूप असा आनंद होतो की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे काही रोजगार असो, व्यापार असो, छोटे छोटे धंदे उद्योग असो, हे खूप जागेवर रखडून पडलेले होते. की बऱ्याच दिवस लोकांना अशी अपेक्षा होती की रेल्वे जर आपल्या बीडला आली तर आपल्या बीड जिल्ह्यातली प्रगती हो, थोडे व्यवसाय हो, हे बाहेर इतर प्रसारित होतील आणि शेतकऱ्याची म्हणा, सर्वसामान्य नागरिकाची म्हणा आणि छोट्या उद्योगाची म्हणा, खरोखरच समस्या सुटलेली आहे. कारण हीच सर्वसामान्य नागरिकाची इच्छा होती की आपला प्रश्न सुटावा, तो आज सुटलेला आहे. कारण 25
नक्कीच यामध्ये प्रश्न अनेकांना वाटतंय, या भावना व्यक्त करतायत. काय वाटतंय, गेले अनेक वर्ष तुम्हीही देखील संघर्ष पाहिलेला आहे, काय वाटतंय आज रेल्वे समोर दिसतीये?
आज बीडमध्ये <clears throat> उत्साहाचं आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण 75 वर्ष ओलांडले तरी अद्यापपर्यंत बीड येथे रेल्वे आलेली नव्हती. आजूबाजूचे जिल्हे लातूर, जालना, औरंगाबाद, परभणी अशा जिल्ह्याला रेल्वे आली होती आणि या रेल्वे येण्यासाठी बऱ्याच लोकांनी इथं आंदोलनं केली, उपोषणं केली, निदर्शनं केली आणि काही लोकांना तर टावर रोड चढूनसुद्धा आंदोलन केलेले आहेत आणि त्याच्यामुळं हे फळ मिळालेलं आहे.
यामध्ये नेमकं काय वाटतं, तुम्ही नागरिक म्हणून या ठिकाणी बीडचे नागरिक म्हणून पाहायला आलेला आहात, काय आनंद आहे रेल्वे पाहतायत? बीडमध्ये अनेक वर्षांचा संघर्ष होता, काय आनंद वाटतोय?
आनंद वाटतोच ना, आनंद झालाय, सगळ्या बीडकरांना आनंद झालेला आहे. रेल्वे आली चांगलं वाटतं,
काय वाटतं आता रेल्वे आल्यामुळं आता काय आनंद वाटतोय?
आनंद म्हणजे भरपूर आनंद आहे, सगळ्यांना आनंद झालेला आहे. रेल्वे
काय भैया, तू इथं रेल्वे बघायला आला, काय वाटतं तुला? आनंद झाला? रेल्वेत बसला का?
नाही, ते नाही बसलेला रेल्वे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीत या रेल्वेचा आनंद लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये झालेला पाहायला मिळतोय आणि या रेल्वेची उत्सुकता जी पाहायला मिळत होती, आज ही रेल्वे या बीड जिल्ह्यामध्ये रुळावरून धावत आहे.
बरेच.
आत्ता या ठिकाणी पाहू शकतात, या ठिकाणी रेल्वे आलेली आहे आणि याचा आनंद सर्व बीडकर साजरा करताना पाहायला मिळत आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.